पुण्यामधील स्वारगेट या बसस्थानकावरती सकाळी 5:30 वाजता एक धक्कादायक घटना घडली. 26 वर्षीय तरुणीबरोबर शिवशाही बसमध्ये अत्याचार झाल्याची धक्कादायक घटना समोर आली. त्याचं झालं असं की 26 वर्षीय तरुणी पुण्यामध्ये जॉबला होती, पण काही कामानिमित्ताने ती आपलं गाव फलटणला चालली होती. त्यामुळे बस पकडण्यासाठी ती स्वारगेट या बसस्थानकावरती आली होती. पण सकाळी 5:30ची वेळ असल्यामुळे बस फारशा काही चालू झालेल्या नव्हत्या. पण त्यावेळेस तिला दत्तात्रय गाडे या तरुणाने सांगितलं, फलटणला जाणारी बस त्या साईडला उभा आहे. पण त्या बसमध्ये कोणत्याही प्रकारची लाईट चालू नव्हती. त्यामुळे तरुणीने विचारलं, बस तर पूर्ण बंद आहे. दत्तात्रय गाडे या तरुणाने त्या मुलीला खोटं सांगितलं, बसमध्ये मोबाईल टॉर्च लावून पाहू शकतायत, बस चालू आहे. ताई म्हणत तिला बसमध्ये चढायला लावलं. पाठीमागून दत्तात्रय गाडे हा तरुण देखील चढला. त्यानंतर त्यांनी आतमधून शिवशाही गाडीचा दरवाजा लॉक केला आणि बसमध्येच तिच्यावरती अत्याचार केले. ही घटना उघड झाल्यानंतर मात्र सर्वत्रच गोंधळ झालाय. याच्यावरती शिवसेनेचे वसंत मोरे यांनी स्वारगेट बसस्थानकामध्ये काय काय सापडलं याच्याबाबत धक्कादायक खुलासा केलाय. चला पाहूया सविस्तर वसंत मोरे नेमकं काय म्हणाले.
आत्ताच मला सांगितलं की या समोरच्या बाजूला ती गाडी उभी होती. सुरक्षा कर्मचारी इथं 20 सुरक्षा कर्मचारी आहेत. जर 20-20 सुरक्षा कर्मचारी असून आमच्या एखाद्या बहिणीवरती जर बलात्कार होत असेल आणि सुरक्षा कर्मचारी जे इथं नसतील, सुरक्षा केबिन कशाला पाहिजे? कशाला सुरक्षा केबिन पाहिजे? जर तुमच्या इथं आतमधल्या बाजूला पोलीस येऊ शकत नाहीत, पोलिसांचं इथं नियंत्रण नाही आहे, मग ह्यांच्या सुरक्षा कर्मचाऱ्यांचं कशाला इथं काय फक्त यांना बसण्यासाठी केबिन केल्यात का ह्या? जर ह्या ठिकाणी केबिनमध्ये बसून ही लोक आतमधल्या बाजूला जिथं मी आत्ता जाऊन आलो त्या ठिकाणी जर आपण पाहिलं तर तिथं शिवशाही नावाच्या 4 ST उभ्या आहेत. 4 STंचं ह्या लोकांनी लॉजिंग केलंय. याचा अर्थ असा होतो की ह्याच नालायक लोकांच्या, ह्या सुरक्षा कर्मचाऱ्यांच्या यांच्या अंडर, ह्यांच्या उपस्थितीमध्ये इथं रोज बलात्कार होतात. तुम्ही जाऊन जर स्वतः मीडियाने जर या सगळ्या गोष्टी पाहिल्या की ज्या STमध्ये आता एवढ्या मोठ्या प्रमाणात कंडोम्स पडलेत, म्हणजे याचा अर्थ ह्या संपूर्ण आगाराला कंपाऊंड आहे. इथं मागच्या बाजूला आहेत ढिगाणी, त्याच्यामध्ये आत्ता जाऊन शेकडोनी कंडोम्स पडलेले आहेत. आम्ही आत्ता तिथं जाऊन आलोय. म्हणजे याचा अर्थ हा एक प्रकार इथं घडला, इथं रोज होतोय, इथं रोज होतोय. आणि ह्याच्यामध्ये ह्या लोकांचा हात आहे, ह्या कर्मचाऱ्यांचे हात आहेत त्याच्यामध्ये. मग हे सुरक्षा कर्मचारी काय करतात इथं बसून? काय फक्त ही लोक इथं केबिन उभवायला आहेत काही लोक?
काही वेळापूर्वी नीलम गोऱ्हे यांनी सुद्धा याची पाहणी केलेली आहे, पण या परिसराची त्यांनी पाहणी केली नाही, बाहेरची पाहणी केलेली आहे.
मला तुम्ही आत्ताच तुम्हीच बघा गाडी कुठे आहे. गाडी इथं समोर होती आत्ता, म्हणजे ज्या टायमाला बलात्कार घडला त्या टायमाला गाडी सुरक्षा केबिनच्या समोर होती. जर या सुरक्षा केबिनमधले कर्मचारी जर त्यावेळेस जागेवरती असते, गेले ना, आता आतमध्ये जाऊन देत नाहीत, त्या गाडीमध्ये कोणाला जाऊन देत नाही, परंतु ती गाडी इथं समोर होती ना. जर सुरक्षा कर्मचारी सुरक्षा कर्मचाऱ्यांचं काम काय? या आगाराची सुरक्षा करणं. मग त्या सुरक्षा कर्मचाऱ्याच्या केबिनच्या समोर जर एखाद्या आमच्या आया बहिणीवरती बलात्कार होत असेल आणि ह्या लोक जर हे काही सुरक्षा करू शकत नसतील तर यांना या सुरक्षा केबिन करण्याचा आणि या सुरक्षा केबिनमध्ये बसण्याचा कोणाला अधिकार आहे? यांना इथं बसण्याचा अधिकार नाही. मी एक विषय नाही, आत्ताचा विषय हा झालेला गंभीर आहे, परंतु तुम्ही जर पलीकडच्या बाजूला गेलात आणि पलीकडच्या बाजूला जाऊन तुम्ही बघा, त्या 4 शिवशाहीच्या गाड्या दाखवा, ज्या शिवशाहीच्या गाड्यांमध्ये अक्षरशः बेडशीट, रग, महिला भगिनींच्या साड्या.
ते तुम्ही दाखवू शकता सगळ्यांना.
100% चला.
चला आपण बघूया.
आज खरं तर आज एक अतिशय घाणेरडा असा प्रकार, आमच्या पुणे शहराच्या नावाला काळीमा फासणारा प्रकार हा स्वारगेट ST स्थानकात झाला आहे. आणि ह्या स्वारगेट ST स्थानकामध्ये एका 26 वर्षीय तरुणीवरती बलात्कार झाला आहे आणि तो सकाळपासून संपूर्णपणे मीडियावरती ते चालू आहे. आम्ही आज बघायला इथं आलो या ST स्टँडमध्ये, तर इथं वास्तविक पाहता सगळ्यात मोठा दोषी कोण असेल तर स्वारगेट आगारामधील सुरक्षा यंत्रणा. कारण आम्ही आता चौकशी केली तर आम्हाला असं सांगितलं जातं की 20 सुरक्षा कर्मचारी या स्वारगेट ST स्टँडमध्ये आहेत. मग मला असं वाटतं की आता ही जी काही तुमच्यासमोर ही शिवशाहीची ST बंद पडलेली दिसतीये, ही बंद पडलेली ST नाही आहे. आम्ही आतमध्ये जाऊन पाहिलं तर हे एक प्रकारचं आहे ना लॉज आहे. म्हणजे या स्वारगेटच्या ST स्टँडमध्ये रोज शेकडो बलात्कार होतात. आतमध्ये ह्या STमध्ये मी स्वतः जाऊन पाहिलंय आतमधल्या बाजूला, इतकं आतमध्ये घाणेरड्या वस्तू पडलेल्या आहेत. आणि ह्या वस्तू पाहिल्या की त्या एक दोन नाही आहेत, ह्या शेकडो आहेत. आणि मला वाटतं की जर अशा प्रकारे शेकडो वस्तू इथं पडलेल्या असतील या आतमध्ये, मी तुम्हाला सुरुवातीला सुद्धा दाखवलं की इकडं साडी पडलेली आहे,
साडी बघा,
आतमधल्या बाजूला रजई पडलेली आहे आणि खालच्या बाजूला तिथं मेदर तिथं खाली दाखवा, खाली तिथं झूम करा, वरची रजई दाखवा, ते बघा तिथं वर वर मी या ठिकाणी पाहणी करण्याकरता आलो होतो. कालच्याला ज्या 26 वर्षाच्या तरुणीवरती इथं बलात्कार झाला ते आज सकाळी उघड झालं. त्याच्यानंतर मग मी आज इथं आलो पाहायला. इथं आल्यानंतर ना पाहिलं तर सगळा आज सुरक्षा कर्मचाऱ्यांचा गलथान कारभार आहे. आणि इथं जर आपण पाहिलं तर सुरक्षा जो स्वारगेट ST आगार आहे ह्याच्या अगदी शेवटच्या टोकाला आपण आलो. आणि विशेष इथं येताना सुरक्षा केबिनच्या समोर यावं लागते. आणि ह्या ST मध्ये आज अक्षरशः लॉजिंग झालंय. इथं 100 पेक्षा जास्त कंडोम्स यूज केलेले कंडोम्स असतील, ही कंडोमची पाकिटं ते लॉजिंगसाठी हे हातरलं महिलांच्या साड्याचा वापर होतोय. ते कोणत्याही परिस्थितीमध्ये या आगार प्रमुखांवरती निलंबनाची कारवाई झाली पाहिजे. आणि इथल्या सुरक्षा अधिकारी जो आहे तो सुरक्षा अधिकारी, इथले सुरक्षा कर्मचारी यांच्यावरती निलंबनाची कारवाई झाली पाहिजे. नाही तर याच्याही पेक्षा तीव्र आंदोलन शिवसेनेच्या माध्यमातून करण्यात येईल. महिलांना 50% मोफत म्हणून सांगताय तुम्ही, 50% ST मोफत सांगताय आणि 50% ST मोफतमध्ये तुम्ही जर अशा ST मध्ये जर अशा प्रकारचे हे प्रकार उघडत असतील तर त्याला काय? आरोपी पकडले नाही, अजून निलंबनाची कारवाई सुद्धा कोणावरती झालेली नाहीये. संपूर्ण जो प्रकार आहे हा या ST आगाराचे सुरक्षा कर्मचारी आहेत. आतमध्ये बघा ह्याची परिस्थिती, इथं 100 पेक्षा जास्त कंडोम्स आतमध्ये पडलेले आहेत. सुरक्षा केबिनच्या समोर लोक येतात. म्हणून आमची मागणी ही आहे की कोणत्याही परिस्थितीमध्ये इथले आगार प्रमुख, इथले सुरक्षा अधिकारी यांच्यावरती कारवाई झाली पाहिजे. कारण ही ST शेवटी आहे. तुम्ही स्वतः सुद्धा याच्यामध्ये जाऊन पाहिलं तर तुम्हाला अतिशय लज्जास्पद बाब दिसेल.
जरूर आम्ही ते पाहून घेऊ आणि त्याच्यामध्ये ज्याचा जसा रोल असेल त्या पद्धतीने कायदेशीर कारवाई करू.
इथल्या निलंबनाची कारवाई या सुरक्षा कर्मचाऱ्यांवरती झाली पाहिजे आणि इथल्या आगार प्रमुख.